A few moments later.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे hotel lay bhari kolhapuri. सागर भाऊंचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांच्याकडून होती आपल्याला पार्टी आणि आज आपण इचलकरंजी न निवडता आसपासच्या परिसरातील एक भन्नाट हॉटेल हुडकून काढलेलं आहे, ज्याचं नाव आहे hotel lay bhari kolhapuri कारदगा. आणि बघता बघता आपण पोचलेलो आहोत hotel lay bhari kolhapuri येथे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हॉटेल अतिशय सुंदर आहे. बसण्यासाठी सेपरेट प्रायव्हेट एरियासुद्धा या ठिकाणी आहे आणि बाहेर डायनिंगची सुविधा या ठिकाणी केलेली आहे. विशेषतः म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही थाळ्या येथे उपलब्ध आहेत. त्यामध्ये चिकन तंगडी, चिकन मसाला, चिकन फ्राय आणि व्हेजमध्ये पनीर मसाला, काजू मसाला, पनीर मटर मसाला, मटनमध्ये मटन मसाला, मटन फ्राय आणि अंडा करी असे अस्सल चवीचे पदार्थ या ठिकाणी मिळतात. तर मित्रांनो, आज आपल्यासमोर आहेत हॉटेल कोल्हापुरीचे मालक.
नमस्कार, मी रमेश पुजारी. आम्ही आत्ताच दिवाळीनंतर एक hotel lay bhari kolhapuri म्हणून चालू केलेलं आहे आणि आमची स्पेशालिटी म्हणून आहे चिकन तंगडी फ्राय. आता ते खरोखर एक नंबर चाललेला आहे आणि ते तुम्ही येऊन टेस्ट करा. आमचा पत्ता आहे Karadaga Dhonewadi road, 7979283564 1.
A few moments later.
आणि मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत किचनमध्ये आणि या ठिकाणी थाळी लावण्यात येत आहे. तर या हॉटेलमध्ये क्लीननेस अतिशय चांगल्या प्रकारे स्वच्छता या ठिकाणी ठेवलेली आहे. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि अनेक विशेषतः म्हणजे या रस्स्याच्या बाउलमध्ये याने असं स्वतः लिंबू आपल्याला पिळून अगदी टेस्ट बॅलन्स करून तुम्हाला ताटामध्ये दिले जाते. शक्यतो या पद्धतीची सर्व्हिस आपल्याला कोणत्याच हॉटेलमध्ये पाहायला मिळत नाही. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी जेवणाची थाळी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर थाळी तर एक नंबर दिसत आहे. तर आपण जरा जरा टेस्ट घेऊया आणि मग तुम्हाला सांगतो. तर बाहेर थंडी फार होती, सूरजला राहवलं नाही, त्यानं लगेच मागवला पांढरा रस्सा. तर मित्रांनो, पांढऱ्या रस्स्याची थिकनेस तर अतिशय सुंदर आहे आणि गरमागरम पांढरा रस्सा पिऊन तुम्हाला आता सांगतो कसा आहे तो.
टॉपचा विषय,
कंट्रोल.
विषय हार्ड. पांढऱ्या रस्साचा तांबड्या रस्साचा विषय हार्ड आहे बाबा.
A few moments later.
लेकिन एक सेकंड.
आपण मागवलेले आहे ह्या हॉटेलची स्पेशल डिश तंगडी. जी स्पेशल आहे, नवीन आहे, युनिक आहे, काहीतरी क्रिएटिव्ह आहे. ते बघू शकता आपण. तंगडीच्या आजूबाजूला एक दोन अंड्याचे हाफ पीस ठेवलेले आहेत. इकडे आपल्याला रस्सा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा प्लस गिरवी प्लस आपल्याला सोलकडी ही मिळालेली आहे, कांदा, त्यासोबत आपल्याला काय म्हणायचं त्याला? काकडी काकडी मिळाली आहे. आणि चव ही एकदम झकास आहे भावांनो, एकदा नक्की व्हिजिट करा. टॉपचं जेवण.
हॉटेल कोल्हापूरची स्पेशल डिश तंगडी. तर आपण या हॉटेलमध्ये तंगडी स्पेशल मागवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची तंगडी यामध्ये आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा व्हिजिट करा हॉटेल कोल्हापुरीला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी थाळी आलेली आहे आणि हीच ती लय भारी कोल्हापूरची स्पेशल चिकन तंगडी थाळी. इतकं मोठं ताट आहे की त्यातून बाजूला सेपरेट त्यांनी एक ताट दिलेलं आहे चिकन ठेवण्यासाठी स्पेशल, कारण ह्याचं क्वांटिटी जेवढी आहे की त्या थाळीमध्ये सुद्धा हे सामावत नाही मित्रांनो. अंडा फ्रायसुद्धा ह्या थाळीमध्येच तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही पाहू शकता याची साईज किती आहे, बिग साईज लेग पीस आहे मित्रांनो.
Control. Control.
खतरनाक मित्रांनो, खतरनाक टेस्ट आहे. इचलकरंजीमध्ये जेवण खाऊन खाऊन जर जे लोक कंटाळले असतील तर त्यांच्यासाठी 2025साठी एक बेस्ट आणि नवीन ऑप्शन म्हणून आपण इथं आलेलो आहोत. lay bhari kolhapuri कारदगा येथे अतिशय चव एक नंबर आहे आणि ह्या दर्जाची क्वालिटी आणि क्वांटिटी संपूर्ण इचलकरंजीमध्ये तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर तुम्ही पण या आणि आस्वाद घ्या या तंगडी थाळीत.
अर्ध्या तास तुम्ही बघू शकता, एकदम फुल गर्दी आहे अजून. इथं बी बघा गाड्या ढीग.
आणि मित्रांनो, असे नवनवीन food vlog बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जेवण एकदम कडक आहे भावा, विषय हार्ड.